ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आपण देवघरात समई niranjan लावतो. त्याचा माग तर <coughs> जेव्हा आपण घरात दिवाबत्ती करतो किंवा समई एखादं आपण पूजन करतो, सत्यनारायणाचं पूजन म्हणा किंवा आपल्या घरात कुठली मोठी वास्तुपूजन असो किंवा मोठी पूजा असो, तर आपण अगत्य करून आपण सुरुवातीला सत समई लावत असतो. आणि खूप छान अशी जेव्हा समई ते म्हणजे पेटते किंवा समईच्या वाती खूप सुंदर वाटतं, वातावरण मंगलमय होतं. आणि तर त्या समईचा अर्थ काय आहे, ती आपण का लावतो, तर ह्या सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर देवघरात समई मग का लावावी, तर समईचा अर्थ काय आहे, सम. सम म्हणजे काय, सारखी. सम ई, ई म्हणजे काय, आई. जसं आई लेकरांसाठी देवाजवळ सुख समृद्धी समाधान आरोग्यासाठी प्रार्थना करते, सर्व परिवारासाठी ती प्रार्थना करत असते. एखादी स्त्री घरातील आपल्या परिवारासाठी जशी प्रार्थना करते त्या प्र त्याप्रमाणे समई समईसुद्धा जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये पूजेमध्ये समई लावतो तर ती समईसुद्धा आपल्यासाठी शुभचिंतन करत असते. तर बघा, आपण कुठलीही पूजा करतो तेव्हा आपण सुरुवातीला दीप प्र दीप प्रज्वलन करत किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम असू द्या, कुठलाही मोठा प्रोग्राम असू द्या, त्याच्यामध्ये दीप प्रज्वलन केलं जातं. <clears throat> दीप प्रज्वलन का केलं जातं, तर आपण कुठलीही गोष्ट करताना अग्नीच्या साक्षीने करतो. कुठलंही शुभ कार्य आपण जेव्हा पूजनाला बसतो तेव्हा सुरुवातीला आपण दिव दिवा लावतो, म्हणजे समई पेटवतो आणि त्याच्यानंतर आपण पूजेला सुरुवात करतो. तर असं म्हणतात की आपण दिव्याच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करतो आहे. तर सम ई, सम म्हणजे काय सारखी, ई म्हणजे काय आई. तर सम ई म्हणजे <clears throat> ती आपल्यासाठी शुभचिंतन नेहमी शुभचिंतन करत असते. niranjan जसं म्हणजे आपण म्हणतो ना, ईचा अर्थ असतो आई. तर जसं आपण देवाला आई म्हणतो बघा, <clears throat> Tukaram महाराजां तुका संत तुकाराम महाराजांनी विठाईला माऊली म्हटले आहे आणि आई थोर तुझे उपकार या भावनेने आपण समईचे पूजन करत असतो. तुम्ही ब बघितलं असेल की जेव्हा आपण दिंडीमध्ये जातो, विठू माऊली म्हणजे ज्या दिंड्या निघतात देहूवरनं, आळंदीवरनं, चांगदेवरनं ज्या दिंड्या निघतात बघा, त्या दिंडीमध्ये नेहमी कुणीच असं म्हणत नाही बाजूला हो गं किंवा ताई बाजूला व्हा, माऊली माऊली माऊलीच हा शब्द प्रत्येकाच्या मुखात असतो. माऊली माऊली. आणि जसं जसं ते माऊली हा शब्द उच्चारतात ना, तशी तशी त्यांना एक पॉज एक एनर्जी येत जाते. किती चालत आहेत, त्यांना कुठे थकवा येतोय का, म्हणजे आपोआप ते पाय त्यांचे पंढरपूरकडे वळत असतात. म्हणजे माऊली ह्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे. माऊली प्रत्येक जण तुम्ही बघा, तुम्ही कधी दिंडीत गेले असाल तर प्रत्येक जण कुणाला हाक मारताना सुद्धा माऊली माऊली माऊली, लहान असो मोठा असो काही नाही, माणूस असो बाई असो काही नाही, प्रत्येकाला माऊली या शब्दाने हाक मारली जाते. तर माऊली ई म्हणजे समईतल्या ईचा अर्थच आई होतो आणि विठुरा म्हणजे संत तुकारामांनी सुद्धा विठाई, तर त्यामध्ये सुद्धा माऊली, त्यामुळे माऊली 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 हे प्रत्येकाला <clears throat> म्हटलं जातं दिंडीमध्ये. खूप म्हणजे म्हणतो ना त्या शब्दाने त्यांना एक एनर्जी येत जाते आणि त्यांची पावलं म्हणजे ते किती चालतायत हे सुद्धा त्यांना कळत नाही, असं हे त्या शब्दामध्ये ताकद आहे. niranjan, त्याचप्रमाणे niranjan, niranjan म्हणजे काय तर पंचमहाभूत तत्वांनी युक्त असा स्थूल देह, स्थूल देह निरांजनातील तूप म्हणजे निरांजनामध्ये जे तूप टाकतो आपण, समई ही तेलाचे तेला तेलाच्या तेलाने लावत असतो, म्हणजे पाच वाती आपण त्यामध्ये लावतो आणि तेला तेल टाकून आपण समई प्रज्वलित करतो. पण niranjan जेव्हा आपण प्रज्वलित करतो त्यामध्ये आपण नेहमी साजूक तूप आणि त्यामध्ये फुलवातीचा वापर करतो. कुणी कुणी मोठी वातसुद्धा लावतं तुपामध्ये, पण मोस्टली आपण कापसाची वात ही फुलवात तुपामध्ये, साजूक तुपामध्ये niranjan आपण देवाजवळ लावत असतो. चांदीचा तांब्याचा कुठलाही जो काही niranjan तुमच्याकडे असेल शिकोरीमध्ये लावा, पण ती आपण पणती लावतो, तुळशीजवळ लावतो, देवाजवळ लावतो, तर ती सु सु शुद्ध साजूक तुपाची लावतो. दोन दिवे लावले जातात, एक तेलाचा एक तुपाचा. तर निरांजनामध्ये निरांजनातील साजूक तूप म्हणजे काय, देह, आणि त्यातील कापसाची वात म्हणजे काय सुद्धा त्याचा सुद्धा अर्थ देह असा होतो. ही वात पेटवल्यानंतर देव आणि भक्त यामध्ये प्रकाश पडतो. आपण देवाजवळ वात लावतो बघा, वात आपण जेव्हा लावतो म्हणजे जेव्हा आपण दिवा लावतो, देवघर मध्ये दिवा असतो आणि आपण बसलेलो असतो, म्हणजे देव आणि भक्तामध्ये तो प्रकाश प्रकाश पाडण्याचं काम आपलं niranjan आणि समई करत असते. तर निरांजनातील ज्योत स्वतः जळून ती इतरांना प्रकाश देण्याचे कार्य करत असते. निरांजनाकडनं किंवा समईकडनं म्हणजे दिव्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं काय आहे तर ती स्वतः जळून दुसऱ्यांना ती प्रकाश देत असते. तसंच आपण सुद्धा आपल्या हातून परोपकार घडावे, कुणाचं वाईट घडू नये, कुणाचं सर्व चांगलं व्हावं आणि आपल्यामुळे आपला आपल्यामुळे कुणाचं तरी भलं व्हावं ही भावना आपल्याला ती दिवा शिकवत असतो. त्याच्याकडनं हा आपण बोध घेऊ शकतो. तर <clears throat> अशी छोटीशी माहिती होतं की आपण देवघरात समई आणि दिवा का लावतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर भक्त आणि देव यामध्ये प्रकाश टा म्हणजे पाडण्याचं काम दिवा करत असतो. आणि समईचा अर्थ तर सांगितलाच, तर आपण कापसा म्हणजे त्या समईमध्ये किंवा निरांजनामध्ये जे तूप टाकतो त्याचा अर्थ काय आहे, तर अशी सविस्तर माहिती जी मला मिळाली होती ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.